बोधगया महाबोधी महाविहार मुक्ती चळवळीच्या समर्थनात भारतीय बौद्ध महासभा आणि समता सैनिक दलानं nagpur जिल्ह्यातील Kamptee तहसील कार्यालयात निषेध मोर्चा काढला. भारतीय बौद्ध महासभा आणि समता सैनिक दल यांच्या संयुक्त विद्यमानं बोधगया येथील महाबोधी महाविहार मुक्त आंदोलनाच्या समर्थनात Kamptee तहसील कार्यालयावर मोर्चा काढून धरणे आंदोलन करण्यात आलं. हा मोर्चा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा परिसर, जयस्तंभ चौक इथून निघून विविध मार्गानं तहसील कार्यालयावर दाखल झाला. यात विविध प्रमुख मागण्यांसाठी आंबेडकरी जनतेनं निदर्शनं केली, तर संघटनेच्या शिष्टमंडळाच्या माध्यमातून तहसीलदारांना निवेदन सादर करण्यात आलं.
अ, बिहार सरकारने यावरती काम करायला सुरुवात केली पाहिजे आणि महाविहार हा मुक्त झाला पाहिजे. कारण की आपल्याला जसं आपल्या धम्मामध्ये शांतीचा मार्ग आहे, म्हणून आज आपण शांततेने आंदोलन करत आहोत. विहाराला जर मुक्तता नाही मिळाली तर लोकांचा जेव्हा कधी उद्रेक होईल ना, तर मग जे सम्राट अशोकाच्या काली काळामध्ये जे वातावरण निर्माण झालेलं होतं तसं निर्माण व्हायला वेळ लागणार नाही.